नमस्कार मंडळी, भाजपच्या राष्ट्रीय राजकारणात आज एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. भाजपचे नेते आणि सध्या बिहार सरकारमध्ये मंत्री असलेले Nitin Nabil यांना पक्षाने मोठी राष्ट्रीय जबाबदारी दिली आहे. भाजपने Nitin Nabil यांच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे आणि ही नियुक्ती केवळ पदापुरती मर्यादित नाही, तर ती भाजपच्या भविष्यातील रणनीतीचा एक स्पष्ट संकेत मानली जात आहे. कारण वयाच्या अवघ्या 45व्या वर्षी भाजपच्या राष्ट्रीय पातळीवर इतक्या महत्त्वाच्या पदावर पोहोचवणारे Nitin Nabil हे भाजपचे सर्वात तरुण राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष ठरले आहेत. मंडळी, Nitin Nabil नेमकं आहेत तरी कोण? Nitin Nabil हे बिहारमधील पटना जिल्ह्यातील बांकेपूर विधानसभा मतदारसंघाचे सलग 5 वेळा आमदार आहेत. 2010मधील पोटनिवडणूक असो किंवा 2010, 2015, 2020 आणि 2025 सालच्या विधानसभा निवडणुका Nitin Nabil यांनी सलग जिंकलेल्या आहेत. 2025च्या निवडणुकीत त्यांनी RJDला उमेदवार रेखा कुमारी यांचा 51,936 मताच्या मोठ्या फरकाने पराभव केला आणि तब्बल 98,299 मतं मिळवत आपली ताकद सिद्ध केली. Nitin Nabil यांचा राजकीय वारसा देखील महत्त्वाचा आहे. भाजपचे दिवंगत नेते नवीन किशोर प्रसाद सिंह यांचे पुत्र आहेत. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी राजकारणात सक्रिय प्रवेश केला आणि अगदी कमी काळात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. आज ते केवळ आमदार नाहीत, तर बिहार सरकारमधील मंत्री आहेत आणि आता भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वाचा भाग बनले आहेत. मंडळी, Nitin Nabil यांचं शिक्षण काय? शपथपत्रानुसार Nitin Nabil यांचं शिक्षण इयत्ता 12वीपर्यंत झालेलं आहे. 1996 साली त्यांनी संत मायकल हायस्कूलमधून CBSE बोर्डातून 10वी पूर्ण केली, तर 1998 साली नवी दिल्ली येथील CSKM public स्कूलमधून 12वीची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं, त्यांच्या पत्नीचं नाव दीपमाला श्रीवास्तव आहे. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आता थोडक्यात त्यांची संपत्तीबद्दल. शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार Nitin Nabil यांच्या नावावर सुमारे 99,51,000 रुपयाची जंगम मालमत्ता आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावर 66,52,000 रुपयाची जंगम मालमत्ता आहे. तसंच 1 कोटी 47 लाख रुपयाची मालमत्ता आहे. विशेष म्हणजे Nitin Nabil यांच्या नावावर स्वतःच्या कोणतीही जमीन नाही. मंडळी, Nitin Nabil यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती ही भाजपसाठी केवळ एक पदावरती नाही, तर तरुण नेतृत्वाला पुढे आणायची, राज्यस्तरीय नेत्यांना राष्ट्रीय जबाबदारी द्यायची आणि एकूण 2029च्या निवडणुकीकडे लक्ष ठेवून पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्याची रणनीती यामागे स्पष्टपणे दिसते. आता त्यांच्या नियुक्तीनंतर भाजपच्या संघटनात्मक पातळीवर नेमकं कोणते बदल होणार आणि Nitin Nabil राष्ट्रीय पातळीवर कोणती भूमिका बजावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यकारी अध्यक्षपदासाठी अनेक नेते इच्छुक होते. त्यातले काही वयस्कर होते. त्यातले शिवराज सिंग चौहान, भूपेंद्र यादव, मनोहरलाल खट्टर हे ज्येष्ठ नेत्यांमध्ये मुकाबला आहे असं बोललं जात होतं. पण या सगळ्यांना डावलून तरुण नेता पुढे आल्याने हे सगळे बाजूला झाले. हे नेते अमित शहांच्या कंट्रोलमध्ये राहणार. त्यामुळे Nitin Nabil यांची निवड राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे असं बोललं जातंय. आता बघूया पुढील काही दिवसामध्ये आणखी काही घडामोडी घडतात का. त्याचबरोबर ही होती Nitin Nabil यांच्या नियुक्तीमागची संपूर्ण माहिती. तुमचं मत काय आहे? 45व्या वर्षी मिळालेल्या ही जबाबदारी भाजपला कितपत फायदेशीर ठरेल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.